पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पृथ्वीराज चेतन नरोटे युवा मंचच्या वतीनं पंचवीस मूर्तींचं वाटप करण्यात आलं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त युवा नेते पृथ्वीराज चेतन नरोटे युवा मंचच्या वतीनं सोलापूर शहर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळांसाठी पंचवीस मूर्तींचं वाटप आमदार प्रणिती शिंदे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर, माजी नगरसेवक सुरेश पाटील, विनोद भोसले, काँग्रेसचे प्रवक्ते अशोक निंबर्गी, मनोज यलगुलवार, बाळासाहेब शेळके, संयोजक चेतन नरोटे, पृथ्वीराज नरोटे, मध्यवर्तीचे अध्यक्ष अमर हळ्ळी, सागर पिसे, जयवंत सलगर, माणिक नरोटे, अक्षय वाकसे, अशोक देवकते, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात करण्यात आलं. यावेळी मूर्ती घेण्यासाठी आलेल्या मंडळांनी आणलेल्या धनगरी गजी ढोल, ताशा, हलग्यांच्या आवाजानं आणि जय मल्हारच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी आमदार प्रणिती शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपण मिरवणूक साजरी करतो किंवा जयंती साजरी करतो, जेव्हा आपण अभिवादन करतो सावित्रीबाईंचं, अहिल्याबाईंचं, तेव्हा आपण विसरूया नको की आपल्या घरी पण एक अशी मुलगी आहे जी पुढे येऊन लढाऊ होणार आहे, जी महाराष्ट्रासाठी, समाजासाठी संघर्ष करणार आहे. आणि तेच तिच्यातले गुण ओळखून तुम्ही पण तिला तसंच शिकवा, तसंच संघर्ष करण्याची ताकद द्या, अम, तिला स्वीकारा, तिचा आदर सन्मान करा, एवढी मी तुम्हाला विनंती करते.
जगामध्ये या तिची ख्याती आणि स्पेसिफिकली राज्यकारभार कसा करावा हे समजून घ्यावं आणि त्यासाठी अहिल्यादेवींना फॉलो करावं असे एक व्यक्तिमत्व पूर्ण जगाला जगत मान्य असे व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे की आपण त्या समाजातून आहात. पण एक लक्षात ठेवा, अहिल्यादेवी कुठल्याही एका समाजासाठी काम केलं नाही, त्यांनी समाजातल्या तळागाळातल्या सगळ्या व्यक्तीसाठी काम केलं, प्रत्येक व्यक्तीसाठी काम केलंय. त्यामुळे अहिल्यादेवी जर आमच्या समाजाच्या असतील तरी त्या सगळ्यांच्या आहेत आणि त्यामुळे सगळ्यांनी त्यांना वंदन करायला हरकत.
जे जे धनगर बांधव या ठिकाणी आलेले आहेत, अहिल्यादेवीचा विचार आपण गावागावामध्ये शहरामध्ये पोहोचवणं फार गरजेचं आहे. एक तीनशे वर्ष आता पूर्ण होत आहे आणि पुढच्या वर्षी आपण तीनशे वर्ष करत असताना गावागावामध्ये त्यांनी जे केलेले काम आहेत, त्यांचे विचार, कोरोनाचा विचार सांगण्याचं काम तुमचं आमचं आहे.
या कार्यक्रमाला महादेव एरनाळ, रुपेश गायकवाड, संगप्पा मॅकल, महेश गाडेकर, विलास पाटील, आबा मेटकरी, मनीषा माने, गणपत कटरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, अंबादास गुत्तीकोंडा, हणमंतू सायबोळू, जीतू वाडेकर, दत्ता शिरगिरे, आनंद जमदाडे, गणेश माने, राजीव पुठ्ठा, भारत सलगर, दिनेश भिसे, राजू एरनाळ, पांडुरंग पुठ्ठा, अप्पा सलगर, विलास खांडेकर, अतीन चौरे, विजू थोरात, संजय कदम, सनी देवकते, आदर्श पुठ्ठा, अक्षय टेळे, आदित्य पुठ्ठा, शृंगार मेटकरी, इंद्रजीत नरोटे, नागेश मेहत्रे, सागर उबाळे, परशुराम सतारेवाले, लखन गायकवाड, संकेत माने, गणेश वड्डेपल्ली, सुभाष वाघमारे, संजय गायकवाड, सुशील कुमार मेहत्रे, महेश वड्डेपल्ली, शिवशंकर अंजनाळकर, बापू वाघमोडे, मनीष मेटकरी, नूर अहमद नालवार, शोभा बोबे, सुमन जाधव, शिल्पा चांदणे, प्रियांका गुंडला, अभिषेक अच्चुगटला आदींची उपस्थिती होती.